वंचित बहुजन आघाडी म्हटलं की आतापर्यंत फक्त भाजपची बी टीम अशी होणारी टीका यावेळी मात्र झाली नाही. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत वंचितने काँग्रेससोबत हातमिळवणी करत मिळवलेल्या जागांमुळे त्यांचे विशेष कौतुक केलं जात आहे. वंचित आणि काँग्रेसची आघाडी ही 12 वर्षापूर्वीच म्हणजे 2014 मध्येच झाली असती तर आज भाजप दिसलंच नसतं, अशा शब्दात प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेससोबत आघाडी करण्यास उशीर झाल्याची खंत व्यक्त केली होती. पण उशिरा का होईना पण आम्ही आता आघाडी केली आहे आणि आम्ही नक्कीच बदल घडवू असा विश्वासही आंबेडकरांनी व्यक्त केला. म्हणजे देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी येणाऱ्या पुढील निवडणुकीसाठी देखील हे संकेत दिले असल्याचं देखील बोललं जातं. परंतु खरंच वंचितला या युतीचा किती फायदा झाला, कुठे कुठे वंचितनं बाजी मारली आणि कुठे कुठे त्यांना फटका बसला, वंचितनं या महानगरपालिका निवडणुकीमध्ये किती जागेवर आपले नगरसेवक निवडून आले आहेत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. राज्यातील महानगरपालिका निवडणुका म्हणजे आगामी विधानसभेची रंगीत तालीम मानली जात होती. ठाकरे आणि पवार हे दोन्ही गट आपल्या अस्तित्वासाठी झुंजत होते, तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस आणि वंचितच्या युतीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे पुत्र सुजात आंबेडकर यांनी देखील या निवडणुकीत प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली होती. त्यांनी मोठा सभांचा धडाका लावत राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर त्यांनी मोठी प्रमाणात टीका केली आणि त्यांची ही भूमिका आणि त्यांच्या या सभेला मिळणारा प्रतिसाद पाहता वंचित यावेळीच मोठी मजल मारेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा देखील झाली. अनेक ठिकाणी वंचितने प्रस्थापितांच्या विरोधात मोठमोठं वातावरण तयार केलं आणि हे वातावरण मतांमध्ये रूपांतरित करण्यासाठी त्यांनी मोठे कष्टही घेतलं. त्यांच्यासाठी हे मोठं आव्हानही होतं. सर्वात आधी आपण बोलूया लातूरबद्दल. लातूरमध्ये काँग्रेस आणि वंचितच्या युतीनं खरंच मोठा चमत्कार करून दाखवला होता. काँग्रेस आणि देशमुख कुटुंबाचा बालेकिल्ला असणाऱ्या या शहरात 70 पैकी 5 जागा वंचितनं लढवल्या होत्या. इथल्या बहुजन मतांच्या एकत्रीकरणामुळे 65 पैकी 43 जागांवर काँग्रेसनं बाजी मारली, तर वंचितने 4 उमेदवार इथं निवडून आणले. भाजपला इथं केवळ 22 जागावर समाधान मानावं लागलं. आता याला तसं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख यांच्यावर केलेलं वक्तव्य देखील त्याला कारणीभूत असल्याचं बोललं जातं. तरी देखील वंचित आणि काँग्रेस सोबत इथं लढल्यामुळं दोन्ही पक्षाला याचा फायदा झाला. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांचा गड असलेल्या अकोल्यामध्ये देखील वंचितनं स्वबळावर आपली ताकद दाखवून दिली. इथं त्यांनी 5 जागा जिंकल्या आहेत. विशेष म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा 2 जागांची यामध्ये वाढ झाली आहे. तर नांदेडमध्ये देखील आंबेडकरांनी 15 उमेदवार रिंगणात उतरवले होते, त्यातील 5 जण विजयी झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर वंचितनं प्रभाग 3 मधून संपूर्ण पॅनलच आपलं निवडून आणून विरोधकांना धक्काच दिला. इथं त्यांचे एकूण 4 उमेदवार निवडून आले आहेत. याशिवाय चंद्रपूरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती करून 2 जागा, उल्हासनगरमध्ये 2, अमरावतीमध्ये 1 असं करत वंचितनं आपली ताकद या निवडणुकीमध्ये दाखवली. पण जिथे यशाच्या मोठ्या अपेक्षा वंचितला होत्या तिथे मात्र त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. सोलापूरमधून जिथून प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि जिथे सुजात आंबेडकरांनी स्वतः लक्ष घातलं होतं तिथे मात्र वंचितला एकही जागा जिंकता आली नाही.
पण याही पेक्षा सर्वात मोठा धक्का मानला जातो तो मुंबईत, कारण की मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसनं वंचितचा हात धरला होता, पण इथं नातं केवळ कागदापुरतं राहिलं की काय असंच वाटू लागलं होतं. जागा वाटपात वंचितनं 62 जागा मागितल्या आणि त्यांना त्या देण्यातही आल्या. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तब्बल 16 जागेंवर वंचितनं उमेदवारच दिले नाहीत. जे उमेदवार दिले गेले त्यांचा प्रचारही दोन्ही पक्षांनी मिळून केला नाही. प्रकाश आंबेडकर सुद्धा मुंबईत फार काही दिसले नाही आणि काँग्रेसचे नेते सुद्धा प्रचारात आघाडी घेताना म्हणावे तसे इथं दिसले नाहीत. मुंबईत वंचितला आपलं खातं देखील उघडता आलं नाही. निकालाआधीच वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे आणि काँग्रेसचे सचिन सावंत यांच्यात झालेली शाब्दिक चकमक ही देखील यामुळे वंचित आणि काँग्रेसच्या अपयशाची कारणं सांगितली जातात. वंचित आणि काँग्रेसमध्ये मुंबईत जरी त्यांच्या नेत्यांची युती वरच्या स्तरावर झाली होती तरी खाली मात्र कार्यकर्त्यांमध्ये विसंवाद होता असं बोललं जातं. एकंदरीत महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांच्या स्थितीचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीनं एकूण 23 उमेदवार इथं निवडून आणले आहेत. लातूर सारख्या ठिकाणी मिळालेल्या यशामुळे यांच्या युतीचा फॉर्म्युला यशस्वी होताना दिसला, पण मुंबईतील अपयशामुळे काही प्रमाणात त्यामध्ये अभाव आहे असं देखील जाणवलं. परंतु प्रकाश आंबेडकरांच्या बदलांचा दावा काही प्रमाणात खरा ठरला आहे, तरी पूर्ण विजयासाठी या युतीला अजून बराच पल्ला गाठायचा आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या युतीचा फायदा येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मिळेल का, की पुन्हा एकदा मताचं विभाजन होऊन भाजपच्या फायद्याचं ठरेल? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.